वसईच्या नायगावमध्ये मराठीची गळचेपी करण्याचा प्रयत्न समोर आलाय. नायगावच्या रोशन पार्क इमारतीमध्ये एका मराठी कुटुंबाला मेंटेनन्स न भरल्यामुळे इंग्रजीमध्ये नोटीस देण्यात आली होती. मराठी कुटुंबांना इंग्रजी कळत नसल्यामुळे मराठीत नोटीस द्या असं म्हटलं होतं. यावेळी सोसायटीकडून मराठीला गोळी मारा असं उत्तर मराठी कुटुंबाला देण्यात आलं.
तीन महीना आपको दिया, तीन तीन महीना आपको टाइम दिया, उसमें फर्स्ट नोटिस देखो मराठी को आपको आपको नहीं समझता है, नहीं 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 गोली नहीं आपको, नहीं नहीं हाँ.
हाँ, तीन महीना टाइम दिया, उसमें आपने सुनो ना, आपने मराठी में एक भी नोटिस नहीं दिया. मराठी क्या, मराठी को मारो गोली मतलब क्या है? मराठी को मारो गोली मतलब क्या है?
आप रुको रुको, आप आप आप
मराठी को मारो गोली मतलब क्या है? म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात राहून मराठीला गोळी मारा.
नाही ना, मी मी पण चांगली मराठी बोलतोय.
चांगली मराठी बोलणं वेगळं आहे.
हा हा तुम्हाला समजलं.
माझं पाणी कट केलं त्याबद्दल मी त्यांना विचारायला गेले की तुम्ही पाणी कट का केलं, तर मला ते बोलतात तुम्हाला तीन महिन्यापासून नोटीस दिल्या. तर मी म्हटलं नोटीस मला इंग्लिशमधून आल्या, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं मला इंग्लिश नाही कळत, तुम्ही मराठीमध्ये द्या. तर ते मला बोलले की मराठीमधून नाही तुम्हाला नोटीस देणार. आणि मग मी त्यांना बोलले की तुम्ही मराठीमधून का नाही नोटीस दिल्या, तर बोलतात मराठीला गोळी मारा, मला डायरेक्ट असं बोलले. तर मग मी त्यांना बोलली की तुम्ही असं कसं बोलू शकता ना, तुम्ही महाराष्ट्रात राहतात आणि मराठीला गोळी.